ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. कर्मामागची पाच कारणे, भाग तिसरा. ओव्या आहेत 344 ते 353. कर्म कोणत्या पाच कारणांकडून घडून येते ते भगवंतांनी स्पष्ट केले. ज्ञानदेव त्यातील इंद्रिये या कारणाचे स्पष्टीकरण करत आहेत. आणि ऋतू बरवा शारदू, शारदी पुढती चांदू, चंद्री जैसा संबंधू पौर्णिमेचा.
आणि सर्व ऋतूंमध्ये शरद ऋतू चांगला, त्यातल्या त्यात शरद ऋतूतील चंद्र उत्तम आणि त्या चंद्राला पौर्णिमेचा योग जसा उत्तमच होय.
का वसंती बरवा आरामू, आरामी ही प्रिय संगमू, संगमी आगमू उपचारांचा.
अथवा वसंत ऋतूत बाग जसा आल्हादकारक व त्या बागेत प्रिय मनुष्याचा योग घडेल तर चांगलेच व त्या योगात जशी इतर उपचारांची प्राप्ती व्हावी.
नाना कमळी पांडवा, विकासू जैसा बरवा, विकासी ही यावा परागाचा.
अथवा अर्जुना, कमलाच्या ठिकाणी जसा विकास शोभादायक असतो आणि त्या विकासात देखील जसा परागाचा उठाव विशेष चांगला.
वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा.
जसे वाचेला शोभादायक कवित्व आहे व त्या कवित्वात जशी सुरसतेची बहार असावी व या सुरसतेत ज्याप्रमाणे परमात्म वर्णनाचा संबंध यावा.
तैसे सर्व वृत्ती वैभवी, बुद्धीची एकली बरवी, बुद्धी ही बरव नवी इंद्रिय प्रौढी.
त्याप्रमाणे मनादी सर्व वृत्तींच्या ऐश्वर्यात जशी एकटी बुद्धीच चांगली आहे आणि बुद्धीला जशी इंद्रियांच्या सामर्थ्याची अपूर्व शोभा आहे.
इंद्रिय प्रौढी मंडळा, शृंगारू एकुची निर्मळा, जै अधिष्ठात्रिया का मेळा देवतांचा जो.
इंद्रियांच्या अधिष्ठात्री देवतांच्या समुदायाची अनुकूलता हीच एक सुदृढ इंद्रियांच्या समुदायाला चांगली शोभा आहे.
म्हणून चक्षुरादिकी दाहे, इंद्रियापाठी स्वानुग्रहे, सूर्यादिका का आहे सुरांचे वृंद.
म्हणून चक्षुरादी 10 इंद्रियांच्या पाठीवर आपल्या अनुग्रहासह सूर्यादी देवतांचा समुदाय आहे.
ते देववृंद बरवे, कर्म कारण पाचवे, अर्जुना येथ जाणावे देवो म्हणे.
अर्जुना, तो देवतांचा समुदाय हे कर्माचे एक पाचवे चांगले कारण आहे असे समज, असे देव म्हणाले.
एवं माने तुझी आयणी, तैसी कर्मजाताची हे खाणी, पंचविध आकरणी निरूपिली.
याप्रमाणे तुझ्या बुद्धीला पटेल तशा रीतीने हे कर्म म्हणून जेवढे आहे तेवढे सर्व उत्पन्न होण्याची ही पाच प्रकारच्या कारणांची खाण तुला सांगितली ती ऐक.
आता हेची खाणी वाढी, मग कर्माची सृष्टी घडी, जीही ते हेतू ही उघडे दाऊ पाचही.
आता ज्या हेतूंच्या योगाने ही पाच कारणरूपी खाण वाढते व मग सर्व कर्माची रचना होते ते पाच हेतू देखील तुला स्पष्ट करून सांगतो.
ज्ञानदेव कोणत्या पाच कारणामुळे कर्म घडते ते सांगत आहेत. पाचवे कारण आहे दैव. दैव शब्दाचा अर्थ प्राक्तन, नशीब, भाग्य, पूर्वकर्म असे घेतले जातात. येथे दैव म्हणजे सर्व इंद्रियांच्या अधिष्ठात्री दैवता असा अर्थ टीकाकारांनी घेतलेला आहे. 10 इंद्रियांच्या 10 दैवता मानलेल्या आहेत. चक्षुची सूर्य, श्रवणाची दिशा, त्वचेची वायू, जिव्हेची वरुण, घ्राणाची अश्विनी कुमार, हाताची इंद्र, पायाची त्रिविक्रम, वाणीची अग्नी, उपस्थाची प्रजापती व गुद या इंद्रियाची देवता यम आहे, असे सर्व वेदांत सार संग्रहात सांगितलेलं आहे. इंद्रियांच्या या अधिष्ठात्री देवता वृंदाला दैव असं म्हटलं जातं. त्या त्या देवतांचा अनुग्रह असेल तर त्या त्या इंद्रियांकडून ते ते कार्य केले जाते. शरीर, जीव, इंद्रिये, प्राणशक्तीचे व्यापार व दैव अशी ही पाच कारणे उत्तरोत्तर श्रेष्ठ आहेत. म्हणजे शरीरापेक्षा जीव, जीवापेक्षा इंद्रिये, इंद्रियांपेक्षाही प्राणशक्ती व प्राणशक्तीपेक्षाही त्या त्या इंद्रियाची अधिष्ठात्री देवता श्रेष्ठ आहे. हे स्पष्ट करण्यास ज्ञानदेवांनी दृष्टांतांची मालिका सादर केलेली आहे. शरद ऋतू. सर्व ऋतूत शरद ऋतू चांगला. त्या शरद ऋतूपेक्षाही त्यातील चंद्र श्रेष्ठ व त्यापेक्षाही त्या चंद्रप्रकाशाला असलेली पौर्णिमेची जोड श्रेष्ठ. 6 ऋतूंमध्ये शरद ऋतू श्रेष्ठ, कारण या ऋतूत पाऊस कमी झालेला असतो. सर्व पृथ्वी धनधान्याने भरून गेलेली असते. आकाश निरभ्र असतं, त्यामुळे पावसाळ्यात लपलेला चंद्र स्पष्ट दिसू शकतो. त्यातही त्या चंद्रप्रकाशाला पौर्णिमेची जोड मिळाली की ती रात्र अधिक आल्हाददायक होते. त्या दिवशी रात्री लक्ष्मी धनाचा वर्षाव करते असंही मानलं जातं. दुसरा दृष्टांत आहे वसंत ऋतूचा. वसंत ऋतू असावा, त्यामुळे फुलांनी फुललेली बाग असावी, त्या बागेत आपल्या प्रियेचा सहवास लाभावा व त्यातही इतर उपचारांची भर पडावी, मग आनंदाला पारावार राहणार नाही. किंवा कमळे असावीत, त्यातही ती फुललेली असावीत, त्यातही पराग असावेत आणि फुललेल्या कमळात मकरंद असावा. कमळ सर्वांच्या दृष्टीला सुखवतं, पण त्यात मध असेल तर भुंगे सुद्धा त्याकडे आकर्षित होतात.
निसर्गाधिष्ठित अशा या तीन प्रतिमांनंतर चौथी प्रतिमा साहित्य क्षेत्रातली आहे व ती सर्वतोमुखी झालेली आहे. वाङ्मयात साहित्य श्रेष्ठ, त्यातही काव्य श्रेष्ठ आणि त्या काव्यातही रसोत्कर्ष श्रेष्ठ, आणि त्या रसाळपणाला आत्मानुभूतीची जोड मिळाली की मग ते काव्य एका वेगळ्या पातळीवर जाऊन पोचते. त्याप्रमाणे अंतःकरणात उठणाऱ्या सर्व बुद्धिवृत्तीमध्ये एकटी बुद्धिवृत्ती ही चांगली, त्यातही ती सतेज असेल तर जास्तच छान, आणि त्यातही तिला इंद्रियांचे सामर्थ्य मिळाले तर सर्वात चांगले. यो बुद्धे परतस्तु सह असं भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात सांगितलं होतं. परमात्मा हा बुद्धीच्या पलीकडे आहे. दृश्यते त्वग्रया बुद्ध्या असं श्रुतीनं सांगितलं आहे. असे बुद्धीच्याही पलीकडे असणारे आत्मतत्व एकाग्र बुद्धीने अनुभवता येते, त्यासाठी बुद्धी शुद्ध हवी. आत्मस्वरूपाहून इतर गोष्टींचा निश्चय करणारी ती अशुद्ध बुद्धी, अव्यवसायात्मिका बुद्धी व एक परमात्म्याशिवाय दुसरी वस्तू नाही असा निश्चय करणारी बुद्धी ती शुद्ध बुद्धी. अशुद्ध बुद्धीमुळे आत्मस्वरूपाचा विसर पडतो व भ्रम दृढ होतो. तेव्हा परमात्म तत्वाचा अनुभव येण्यास बुद्धी शुद्ध हवी. अशुद्ध बुद्धी संसाराच्या खोड्यात अडकवते व त्यातून पुन्हा शुद्ध बुद्धी ही परब्रह्म स्वरूपाचा निश्चय करत असल्यामुळं त्यातून सोडवते. म्हणून ज्ञानदेव बुद्धीला अनन्यसाधारण महत्त्व देतात. सर्व इंद्रियांना अधिष्ठानभूत असणारा देवता समूह जेव्हा अनुकूल असतो तेव्हा इंद्रियांच्या सामर्थ्याला शोभा येते. चक्षु वगैरे 10 इंद्रियांच्या देवतांचे अनुग्रह करणारे समुदाय हे कर्माचे पाचवे कारण आहे. अशा प्रकारे या 5 कारणांपासून कर्मे उत्पन्न होतात. मनुष्य न्याय्य अथवा अन्याय्य कोणतेही कर्म करतो तेव्हा त्याला हेच 5 हेतू असतात असं पुढे भगवंत सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.